नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सेंट्रल रेल्वे म्हणजेच मध्य रेल्वे मार्फत मुंबईत विविध पदांची पर्मनंट अशी भरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 21 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे आणि 19,900 ते 63,200 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. यामध्ये ग्रुप सी चे 21 पद तर ग्रुप डी चे 41 पद भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 22 जुलै 2024 पासून तर 21 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो डिसिप्लिन वाईज तुम्ही पोस्टचं ब्रेकअप देखील बघू शकणार आहे. लेव्हलनुसार ही पदं भरली जाणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला अप्लाय देखील करायचं आहे. आता लेव्हल 5x4 यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर कोणकोणत्या पोस्टसाठी लेव्हल 5x4 मधून तुम्ही अप्लाय करू शकता त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ॲथलेटिक्स मेन वुमेन असेल, बॅडमिंटन, टेबल टेनिस, टोटल 5 पदं लेव्हल 5x4 मध्ये भरली जाणार आहे. लेव्हल 3x2 साठी तुम्ही चेक करू शकता athletics, basketball, boxing, kabaddi, kho kho, table tennis, volleyball, weightlifting आणि हँडबॉल मधनं जर तुमचं प्रावीण्य असेल तर या लेव्हलसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. टोटल 16 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो लेव्हल 1 मध्ये athletics, basketball, body building, boxing, cycling track, cycling road, kabaddi, kho kho, volleyball असे टोटल 41 पदं या लेव्हल 1 साठी भरली जाणार आहे. मित्रांनो लेव्हलनुसार तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा, व्यवस्थित पाहून तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी भरणं अनिवार्य असणार आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही कॅटेगरीसाठी या ठिकाणी वयाचे विशेष प्रोव्हिजन नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फक्त 25 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो ह्या जे वॅकन्सीज आहे ह्या फक्त स्पोर्ट्स पर्सनसाठी आहे, नॉर्मल लोकांसाठी या वॅकन्सी नसणार आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता लेव्हलनुसार या ठिकाणी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं आवश्यक असणार आहे. जर लेव्हल 5x4 साठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं कमीत कमी ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. लेव्हल 3x2 साठी तुमची 12वी तर लेव्हल 1 साठी तुमची 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो स्पोर्ट्सची अचिव्हमेंट म्हणजे एलिजिबिलिटी नॉर्म्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. लेव्हल 5x4 साठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमची अचिव्हमेंट या स्पोर्ट्समध्ये या पद्धतीची असणं आवश्यक असणार आहे. जसं ऑलिम्पिक गेममध्ये जर तुम्ही आपल्या भारताला रिप्रेझेंट केलेलं असेल तर तुम्ही लेवल 5x4 मध्ये अप्लाय करू शकणार आहे. याच पद्धतीने लेवल 3x2 असेल, लेवल 1 असेल, हे संपूर्ण अचिव्हमेंट तुम्ही या ठिकाणी चेक करायची आहे आणि त्यानंतरच मित्रांनो व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. किंवा मित्रांनो ॲडिशनल जर तुमच्याकडे काही अचिव्हमेंट असेल, जसं ॲथलेटिक्स मेन किंवा ॲथलेटिक्स वुमेन्स या खेळाडूमध्ये जर तुमचं प्रावीण्य असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये तुमचं गोल्ड मेडल विनर असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पे बँड कसा असणार आहे या लेव्हल वाईज ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आता मित्रांनो यामध्ये जी निवड प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे ते बघू शकता तुम्ही. 100 मार्कची तुमची या ठिकाणी असेसमेंट होणार आहे आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. मिनिमम क्वालिफाईंग मार्क देखील तुम्ही लेवलनुसार या ठिकाणी बघू शकता. ग्रेड पे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो SC ST असेल, एक्स सर्व्हिसमन असतील, personal with disability, womens, minority candidate असेल, इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासचे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी 250 रुपये इतकं मात्र परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकीच्या लोकांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन देखील या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी www.rrccr.com या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर एकदा व्यवस्थित या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे आणि जर अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.